नमस्कार मंडळी, सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरलेले दोन भाऊ म्हणजे आकाश बनसोडे आणि तुषार बनसोडे. इंस्टाग्रामवर त्यांच्या रील्स खूप व्हायरल झाल्या आणि त्यामुळे त्यांना मोठी लोकप्रियता मिळाली. काही लोक त्यांना छपरी रील स्टार असंही संबोधतात. पण खरा प्रश्न असा आहे की एवढ्या कमी वेळात त्यांच्याकडे एवढा पैसा आला तरी कुठून? पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आकाशने युमेन्सवेअर नावाचं कपड्यांचं दुकान सुरू केलं आणि त्यानंतर फक्त एका वर्षात म्हणजे सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तुषारने स्वतःचा कॅफे सुरू केला. आता सर्वांच्या मनातला प्रश्न एकच, वजा इतकं सगळं त्यांनी नेमकं कसं केलं? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्याचं संपूर्ण सत्य पाहणार आहोत. सुरुवातीला त्यांनी साध्या रील्स बनवायला सुरुवात केली. मित्रांमध्ये एकमेकांशी स्पर्धा होती. त्या काळात सिद्धेश वाघमारे याचा ईव तो हा डायलॉग खूप प्रसिद्ध झाला होता. पण हाच डायलॉग आकाश बनसोडेने स्वतःच्या रीलमध्ये वापरला आणि तो आपलाच असल्याचं भासवलं. यामुळे त्याला लाखो फॉलोअर्स मिळाले, पण सिद्धेशला मात्र खूप वाईट वाटलं. यानंतर गोष्ट इथेच थांबली नाही. त्यांनी जुगार, सट्टा आणि गॅम्बलिंग ॲप्सची जाहिरात करायला सुरुवात केली. अशा जाहिरातींमुळे सामान्य लोकांचं मोठं नुकसान झालं, पण या दोघांनी मात्र लाखो रुपयांचा फायदा घेतला. खरं सांगायचं झालं तर सोशल मीडियावर आज नव्याण्णव टक्के क्रिएटर्स चुकीच्या गोष्टी प्रमोट करून पैसे कमावतात. लोक त्यांना आदर्श मानतात, विश्वास ठेवतात आणि नंतर तोच विश्वास तुटतो. जाहिरात करायचीच असेल तर समाजाला उपयोगी पडणाऱ्या गोष्टींची करा. चुकीच्या प्रमोशनमधून पैसा पटकन मिळतो, पण त्यात लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त होतं. आज जेवढा पैसा त्यांनी कमावला तो अशाच प्रमोशनमधून जमा झाला आहे आणि आता तो व्यवसायात गुंतवला आहे. पण दुर्दैवाने अजूनही ते चुकीच्या प्रमोशनमध्ये सहभागी आहेत आणि भविष्यात त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता नक्कीच आहे. तर मंडळी, या सगळ्या गोष्टींबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.